नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी सर्वजण सज्ज झालेत. 31 डिसेंबरला 31st जल्लोषात साजरा करून रात्री 12च्या ठोक्याला नव्या वर्षाचं स्वागत केलं जातं. पार्टीचाही बेत असतोच. लाखो लिटर दारू आणि बियर रिचवली जाते, असाही सगळा रागरंग असतोच. या जल्लोषात आता सरकारी आदेशाची भर पडली आहे. अर्थात हा आदेश तळीरामांच्या आनंदात भर घालणारच आहे. नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं राज्यातील दारूची दुकानं, पब, बार पहाटेपर्यंत सुरू राहणार आहेत. परंतु कायदा आणि सुव्यवस्था, सार्वजनिक शांततेचा विचार करून परवानगी नाकारण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे, असंही स्पष्ट करण्यात आले. 2024 वर्ष संपायला काहीच दिवस शिल्लक राहिलेत. त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागताची जोरदार तयारी केली जाते. 31stला रात्रभर होणारा जल्लोष विचारात घेऊन सरकारी पातळीवरही नियोजन केलं जात आहे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी प्रशासनाकडून घेतली जाते. या काळात मद्य आणि बिअरला मागणी वाढलेली असते. हॉटेल्स, पबमधील पार्ट्याही असतात. याद्वारे मोठ्या प्रमाणात महसूलही मिळतो. या गोष्टींचा विचार करून आता सरकारनेही वेळेत बदल केला आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.